नमस्कार, आपण विषय नागरिकशास्त्र इयत्ता आठवी NMMS च्या परीक्षेसाठी आपण प्रकरण पहिले अभ्यासत होतो. संसदीय शासन पद्धतीची ओळख आपण करून घेतली, परंतु या प्रकरणामध्ये चा काही भाग आपण मागच्या तासाला पाहिलेला आहे. आज आपण प्रामुख्याने अध्यक्षीय शासन पद्धती म्हणजे नेमकं काय, संसदीय शासन पद्धतीमध्ये कोणकोणत्या बाबी असतात किंवा अध्यक्षीय शासन पद्धतीचे वैशिष्ट्य काय आहेत, या सर्व बाबी आपण आता पाहणार आहोत. बघूया तर चला आपण संसदीय शासन पद्धतीची ओळख, प्रकरण पहिले, इयत्ता आठवी, विषय नागरिकशास्त्र. प्रधानमंत्री व त्याचे मंत्रिमंडळ आपल्या सर्व कृती आणि धोरणांसाठी पुन्हा कायदे मंडळात जबाबदार असतात. याचा अर्थ असा की कायदे मंडळाला जबाबदार असतात, याचा अर्थ असा की मंत्रिमंडळाला कायदे मंडळाला बरोबर घेऊन राज्यकारभार करावा लागतो. म्हणूनच संसदीय शासन पद्धतीला आपण जबाबदार शासन पद्धती असे म्हणतो. बघा, खूप मोठा विचार याच्या मागे आहे, खूप मोठी प्रणाली याच्या मागे आहे. कारण प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ हे कायदेमंडळ जबाबदार असतात. कायदेमंडळ जरी त्यांच्या दृष्टीनं काम करण्यासाठी सोयीचं नसलं, कारण प्रत्येकाला स्वतंत्र विचार असतात, कोणत्याही पक्षाला, कोणत्याही व्यक्तीला किंवा एखाद्या माणसाला, तर तो त्या कायदेमंडळाचा सभासद असतो, कार्यकारी मंडळ सभासद असतो. पण याला जबाबदार शासन पद्धती आपण का म्हणतो? कारण कायदेमंडळाला बरोबर घेऊन राज्यकारभार करावा लागत असतो आणि म्हणून शासन पद्धतीला जबाबदार शासन पद्धती असे म्हटले जात असते. पुढे जाऊया आपण. सामूहिक जबाबदारी हे संसदीय शासन पद्धतीचे आणखी एक खास वैशिष्ट्य आहे. बघा, खास वैशिष्ट्य जर विचार जर आपण केला तर सामूहिक जबाबदारी असते. एखादं आर्थिक संकट आलं, युद्धजन्य परिस्थिती मिळाली, तर अशा वेळी संसदीय शासन पद्धतीचा जबाबदारी काय असते, ती म्हणजे सामूहिक जबाबदारी ते वाटून घेत असतात. एखाद्या खात्याचा निर्णय हा राज्याचा निर्णय मानला जातो. या निर्णय जबाबदारी संपूर्ण मंत्रिमंडळाची असते. बघा, म्हणजे यावरून आपल्या लक्षात येईल की सामूहिक जबाबदारी ही संसदीय शासन पद्धतीचं वैशिष्ट्य मानलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पुढे जाऊया आपण. संसदीय शासन पद्धतीत कार्यकारी मंडळ कायदे मंडळाच्या विश्वासावर अवलंबून असते. याचा अर्थ जोपर्यंत कायदे मंडळाचा कार्यकारी मंडळाला पाठिंबा असतो अथवा संमती असते तोपर्यंत कार्यकारी मंडळ म्हणजेच प्रधानमंत्री व मंत्रिमंडळ अधिकारावरती राहते. बघा, कायदे मंडळाकडे प्रचंड असे अधिकार असतात, प्रचंड अशी पॉवर असते, परंतु प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ म्हणजेच कार्यकारी मंडळ कधी कधी हे मान्य करत नाही. कारण कायदे मंडळ म्हणजे त्यांच्याही पक्षाचे काही लोक असतात, असं नाही की बाकीच्या विरोधी पक्ष किंवा इतर पक्षाचे लोक असतात असं नाहीये, तर त्या कायदे मंडळाचे त्यांचे पक्षाचे लोक सुद्धा घटक असतात. परंतु काहींना कॅबिनेट मंत्रीपद, राज्यमंत्रीपद दिलं जात असतं आणि त्यामुळं ते कार्यकारी मंडळाचे सदस्य बनत असतात. पण हे मात्र खरं आहे की कार्यकारी मंडळ म्हणजेच प्रधानमंत्री व मंत्रिमंडळ अधिकारावर राहत असतं आणि संसदीय शासन पद्धतीत कार्यकारी मंडळ कायदे मंडळाच्या विश्वासावर अवलंबून असतं, हे निखालसपणे सत्य आहे. पुढे जाऊया आपण. कायदे मंडळाला किंवा संसदेला जर असं वाटलं की आपल्या इच्छेनुसार कार्यकारी मंडळ कार्य करत नाही, तेव्हा संसद अविश्वास ठराव मांडून कार्यकारी मंडळाला सत्तेपासून दूर करते, सत्तेपासून खेचते, बाजूला खेचडून बाहेर काढते. याच्या मागे कार्यकारी मंडळाचं जे काही काम असतं ते विश्वासास पात्र नसतं आणि म्हणून कायदे मंडळ तसं करत असतं, हे आपण इथं ध्यानात घेतलं पाहिजे. अविश्वासाचा ठराव हे नियंत्रणाचे एक प्रभावी साधन आहे असं म्हटलं जातं, हे वावगं नाहीये. कारण कायदे मंडळाला किंवा संसदेला जर असं वाटलं की आपल्या इच्छेनुसार कार्यकारी मंडळ चाललं नाही तर लगेच अविश्वास ठराव येतो आणि कार्यकारी मंडळाला सत्तेपासून दूर व्हावं लागतं. म्हणून अविश्वास ठराव हे या नियंत्रणाचं एक प्रभावी साधन आहे असं म्हटलं गेलेलं आहे. पुढे जाऊया आपण. संसदीय शासन पद्धतीत संसद किंवा कायदेमंडळ श्रेष्ठ असते. बघा, संसदीय शासन पद्धतीमध्ये संसद किंवा कायदेमंडळ हे श्रेष्ठ असते. लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी सामान्य जनतेच्या अपेक्षा संसदेमध्ये व्यक्त करत असतात. लोकहितासाठी काय केले जावं हे संसद ठरवत असते. ते लोकांच्या प्रतिनिधींचे सभागृह असल्यामुळे व जनतेचा सर्वश्रेष्ठ अधिकार व्यक्त करत असल्याने संसदेचा दर्जा श्रेष्ठ असतो किंवा तो दर्जा श्रेष्ठ ठरत असतो. म्हणून संसदीय शासन पद्धतीमध्ये संसद किंवा कायदेमंडळ हे श्रेष्ठ असते, सार्वभौम असते, सर्वोच्च असते असं म्हटलं गेलेलं आहे, ते चुकीचं नाहीये. पुढे जाऊया आपण. आता संसदीय शासन पद्धती आपल्या भारत देशाने का स्वीकारली? आता यामागे अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टीचा वापर केलेला आहे, त्याविषयी आपण इथं विचार करणार आहोत. संसदीय शासन पद्धती आपण का स्वीकारली? कारण आपल्या देशामध्ये पूर्वापार चाललेली राजेशाही पद्धत होती.
अमेरिकेसारखी अध्यक्षीय शासन पद्धती सुद्धा आपण स्वीकारू शकत होतो, हुकुमशाही पद्धत होती, पण आपण मात्र लोकशाहीचा अंगीकार करणारी संसदीय शासन पद्धती स्वीकारली. का स्वीकारली त्याविषयीचा उहापोह आपण करूया. भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार करण्यामागे काही कारणे होती. ब्रिटिश राजवटीच्या काळात भारतात संसदीय संस्थांची निर्मिती झालेली होती. बघा, हे फार महत्वाची गोष्ट आहे की ज्या ज्यावेळी ब्रिटिश वेगवेगळे कायदे करायचे त्या त्यावेळी त्यांनी संसदीय संस्थांची निर्मिती कळत न कळत का होईना आपल्या भारतामध्ये केलेली होती आणि त्यामुळे आपल्याला संसदीय शासन पद्धती स्वीकारण्याशिवाय तरुणोपाय उरला नाही, पर्यायच उरला नाही. आणि म्हणून आपण बदलू शकलो असतो, पण आपल्याला जास्त सोयीची ही संसदीय शासन पद्धती होती. ब्रिटिशांनी या पद्धतीने राज्यकारभार करण्यास सुरुवात केली. संसदीय शासन पद्धती हा सुद्धा भारताच्या स्वातंत्र्याचा एक आविष्कार मानला जातो. त्यामुळे या पद्धतीचा भारतीयांना परिचय झालेला होता. संविधान सभेत या पद्धतीवर बरीच चर्चा झालेली होती. संविधानकर्त्यांनी या पद्धतीत भारतीय परिस्थितीला अनुकूल ठरतील असे बदल केल्याचं आपल्याला दिसतं. म्हणजे संविधान तयार करताना संविधान तयार करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ही गोष्ट माहीत होती की अगोदरच भारतामध्ये काही संसदीय संस्था आहेत, तर त्याला अनुसरून जर आपण जर आपली घटना बनवली आणि घटनाच्या नुसार भारतीय संसद किंवा संविधान सभा चालणार होती, त्यामुळे परिस्थितीला अनुकूल असे बदल संविधानकर्त्यांनी केले असं आपण म्हणू शकतो. संसदीय शासन पद्धतीमध्ये चर्चा विचारविनिमयाला मोठा वाव असतो. सार्वजनिक हिताच्या प्रश्नावर संसदेत चर्चा होत असते. या चर्चेमध्ये विरोधी पक्षांचे सभासदही भाग घेतात. योग्य ठिकाणी शासनाला सहकार्य करणे, धोरणातल्या किंवा कायद्यातील त्रुटी दाखवून देणे, प्रश्नाची अभ्यासपूर्ण मांडणी करणे इत्यादी बाबी विरोधी पक्ष करू शकतात. यामुळे संस्थेला अनेक निर्दोष कायदे करणे शक्य होते. म्हणजे आपल्या लक्षात आलं असेल, आपण संसदीय शासन पद्धती का स्वीकारली, तर संसदेच्या काही संसदीय संस्था निर्मिती भारतामध्ये पारतंत्र्यामध्ये असताना, ब्रिटिशांच्या गुलामगिरीमध्ये असताना ऑलरेडी या संसदीय संस्था तयार झालेल्या होत्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे संसदीय शासन पद्धतीमध्ये चर्चा विचारण्याला मोठा वाव असतो आणि ही खरी लोकशाही आहे. आणि म्हणून आपण सार्वजनिक हिताच्या प्रश्नावर संसदेत चर्चा होत असते, या चर्चेत विरोधी पक्षांचे सभासद भाग घेत असतात. या सर्व गोष्टीमुळे आपण संसदीय शासन पद्धती स्वीकारल्याचं दिसतं. योग्य ठिकाणी शासनाला सहकार्य करता येतं, धोरणातले किंवा कायद्यातील त्रुटी दाखवून देता येतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रश्नाची अभ्यासपूर्ण मांडणी करता येते आणि या सर्व बाबी विरोधी पक्ष करू शकतो. यामुळे आपण संसदीय शासन पद्धती स्वीकारलेली पाहायला मिळते. पुढे जाऊया आपण.
आता अध्यक्षीय शासन पद्धती. आतापर्यंत आपण संसदीय शासन पद्धतीबद्दल बोलत होतो. आपल्या भारत देशाने संसदीय शासन पद्धती स्वीकारलेली आहे. अमेरिकेसारख्या देशांनी अध्यक्षीय शासन पद्धतीचा अंगीकार केलेला आहे. तर काय आहे नेमकी अध्यक्षीय शासन पद्धती पाहूया आपण. राज्यकारभाराची आणखी एक पद्धती म्हणून अध्यक्षीय शासन पद्धतीचा उल्लेख करता येईल. अशी शासन पद्धती अमेरिका या देशामध्ये आहे. ही पद्धती संसदीय शासन पद्धतीपेक्षा वेगळी आहे, कारण संसदेमध्ये घटनात्मक प्रमुख जरी राष्ट्रपती असला तर तो रबर स्टॅम्प आहे. आपण सर्व अधिकार प्रधानमंत्र्याला दिलेले आहेत, त्यामुळं तसं अध्यक्षीय लोकशाहीमध्ये नाही, अध्यक्षीय शासन पद्धतीमध्ये नाही आहे. अध्यक्ष हा त्या सर्व त्या देशाचा सर्वोच्च म्हणून ओळखला जात असतो. कायदे मंडळापासून कार्यकारी मंडळ अलिप्त असलेली आणि ज्यात कार्यकारी प्रमुख थेट जनतेकडून निवडला जातो ती पद्धत म्हणजे अध्यक्षीय शासन पद्धती. भारताचा राष्ट्रपती किंवा भारताचा राष्ट्राध्यक्ष हा थेट जनतेतून निवडला जात नाही, ती मूल्यावर आधारित अशी निवडणूक पद्धत आहे. त्याविषयी आपण नंतर बोलूयाच. पण हे खरं आहे की थेट जनतेमधून राष्ट्राध्यक्ष ज्या ठिकाणी निवडला जातो ती शासन पद्धती असते अध्यक्षीय शासन पद्धती. शासन संस्थाच्या तीनही शाखा या पद्धतीत एकमेकांपासून स्वतंत्र असतात, परंतु त्यांच्या कार्यात एकसूत्रता येईल इतपत त्यांच्या संबंधही असतात आणि हीच असते अध्यक्षीय शासन पद्धत. म्हणजे दुसऱ्या बाजूला आपण जर संसदीय शासन पद्धतीमध्ये पाहिलं तर ती शासन पद्धती सुद्धा चांगली आहे, परंतु अध्यक्षीय शासन पद्धती टाकाऊ असातला भाग नाही. त्या त्या देशाच्या परिस्थितीनुसार, त्या त्या देशाच्या संस्कृतीनुसार ती ती शासन पद्धती योग्य असते असं आपण म्हणू शकतो. पुढे जाऊया आपण. अध्यक्षीय शासन पद्धतीचा अवलंब अमेरिकेने केला, अमेरिकेसारख्या देशाने केलेला आहे. NMMS च्या विद्यार्थ्याने ही ओळ लक्षात ठेवली पाहिजे. परीक्षेला येऊ शकतं अध्यक्षीय शासन पद्धतीचा अवलंब रिकामी जागा या देशाने केला आहे, तर अमेरिका आपल्याला आठवले पाहिजे. पर्यायामध्ये कदाचित अमेरिका नसेल तर दुसऱ्या देशाचा विचार आपण केला पाहिजे. शक्यतो असा जर प्रश्न आला तर तुम्हाला अमेरिका हाच पर्यायामध्ये पर्याय असेल आणि तो तुम्ही निवडला पाहिजे. या शासन पद्धती काही वैशिष्ट्य आहे. अध्यक्षीय शासन पद्धतीमध्ये कार्यकारी मंडळ व कायदे मंडळ थेटपणे परस्परावर अवलंबून नसतात. संसदीय शासन पद्धतीमध्ये आपण जर पाहिलं तर कायदेमंडळ आणि कार्यकारी मंडळ हे परस्पर पूरक असतात, परंतु या अध्यक्षीय शासन पद्धतीमध्ये हे परस्परावरती अवलंबून नसतात. कायदे मंडळाचे दोन्ही सभागृह तसेच राष्ट्राध्यक्ष हे जनतेकडून निवडले जातात, जनता त्यांना खास करून निवडत असते. राष्ट्राध्यक्ष कार्यकारी प्रमुख असतात व त्यांच्या हाती कायद्याच्या अंमलबजावणीसह अन्य अनेक अधिकार दिलेले असतात. म्हणजे बा कशा पद्धतीनं हा सर्व भाग पूर्ण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अध्यक्षीय शासन पद्धती ही संसदीय शासन पद्धतीपेक्षा पूर्णतः वेगळी आहे. त्याच्यामध्ये काही थोडंफार साम्य असेल परंतु फरक प्रचंड आहे असं आपण म्हणू शकतो. पुढे जाऊया आपण. अध्यक्षीय शासन पद्धतीमध्ये अशा प्रकारची रचना असली तरी कायदे मंडळ व कार्यकारी मंडळ परस्परावर नियंत्रण ठेवत असतं. परस्परावरील नियंत्रणामुळे जबाबदार पद्धतीने राज्यकारभार होऊ शकतो, जे आपल्याला भारतामध्ये पाहता येत नाही. कार्यकारी मंडळ पॉवरफुल बनलेलं आहे आताच्या काळामध्ये किंवा आता विसाव्या शतकानंतर ही परिस्थिती उद्भवलेली आपल्याला पाहायला मिळते. पण अमेरिकेसारख्या देशामध्ये अध्यक्षीय शासन पद्धती आहे, तिथे कायदे मंडळ व कार्यकारी मंडळ परस्परांवरती नियंत्रण ठेवते आणि परस्परांवरील नियंत्रणामुळे जबाबदार पद्धतीने राज्यकारभार होऊ शकतो. आणि हेच खरं तर अध्यक्षीय शासन पद्धतीचं यश असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पण आता या गोष्टीमध्ये आपण शिरायचं नाही की अध्यक्षीय शासन पद्धती चांगली आहे की संसदीय शासन पद्धती चांगली आहे. आपल्या देशासाठी, आपल्या भारत देशासाठी संसदीय शासन पद्धती हीच योग्य आहे, कारण आपला देश हा अठरा पगड जातींचा आहे, खूप लांबलचक आणि मोठा देश. आता काही जण म्हणतील अमेरिका हा देश सुद्धा खूप मोठा आहे, पण या देशामध्ये धार्मिक पंथीय भेद नाहीये, आणि असले तरी ते किरकोळ आहेत. आणि असा नसेल तर त्या ठिकाणी अध्यक्षीय शासन पद्धती व्यवस्थित लागू होत असते. पुढे जाऊया आपण. संसदीय आणि अध्यक्षीय शासन पद्धती व्यतिरिक्त अन्य काही शासन पद्धती फ्रान्स, स्वित्झर्लंड, जर्मनी इत्यादी देशामध्ये अवलंबल्या जातात. विविध देश आपल्या परिस्थितीनुरूप अनुरूप अशा प्रकारच्या शासन पद्धतीचा अवलंब करताना दिसतात. कारण खरं आहे की त्या देशाची परिस्थिती अनेक गोष्टी मॅटर करत असते, अनेक गोष्टी समोर ठेवत असते आणि त्यामुळं विविध देश आपल्या परिस्थिती अनुरूप अशा प्रकारची शासन पद्धती अवलंब करताना दिसते. पुढे जाऊया आपण. आता आपलं जे प्रकरण हे असं संपलेलं आहे. आपण नेहमी पाहिलेलं आहे की आपण उत्तराकडे सरकलो तर महत्वाचा जो भाग आपण प्रामुख्याने घेतो तो असतो सरावाचा काही भाग. आता मागच्या तासाला आपण एकच प्रश्न पाहिला होता, या तासाला मात्र अशी कोणतीही कंजूशी आपण करणार नाही. भरपूर प्रश्न या प्रकरणामध्ये आहेत किंवा या तासाला आहेत, पण प्रश्न काही मागच्या भागावरती असतील, सध्या चाललाय त्या भागावरती असतील किंवा भविष्य काळामध्ये जे काही गोष्टी असतील त्याच्यावरती सुद्धा असतील. तूर्त तुमचं टेन्शन कमी करतो. आज आपण फक्त मागचा तासाला जो भाग झालेला आहे आणि आजचा भाग झालेला आहे यावरतीच प्रश्न टाकलेले आहेत. तर चला तर मग आपण सर्वांसाठी सिद्ध झालं पाहिजे, कारण जोपर्यंत सरावाची पुंगी वाजवल्याशिवाय अभ्यासाची नागिन डोलत नाही, हे विधान खरं सत्य, निर्विवाद सत्य आहे. तर स्क्रीनवरती आपला पहिला प्रश्न पाहूया. तो विधानांचाच प्रश्न असेल बहुतेक. खालील विधानांचा विचार करून पर्यायातून उत्तर निवडा. आता पहा, एखाद्या विधानाचा प्रश्न असेल तर विधान काळजीपूर्वक वाचणं हे या ठिकाणी गरजेचं आहे. जर तुम्ही विधान व्यवस्थित वाचली नाहीत तर तुमचं उत्तर चुकू शकतं. बघूया आपण. पहिलं एक विधान आहे, संसदीय शासन पद्धतीचा अवलंब अमेरिकेने केला आहे. केलाय का अमेरिकेनं? तर अमेरिका देशाने अध्यक्षीय शासन पद्धतीचा अवलंब केलेला आहे. त्यांच्या देशाचा राष्ट्राध्यक्ष, अमेरिकन राष्ट्राध्यक्ष थेट जनतेमधून निवडला जातो. आपल्याकडं जे स्थान अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला आहे ते स्थान भारताच्या पंतप्रधानाला आहे. पण भारताचा पंतप्रधान हा जनतेमधून निवडला जात नाही, त्याला खासदार व्हावं लागतं, जनतेतून निवडून मान्य आहे. पण त्यानंतर जी प्रक्रिया होते, जे कायदेमंडळ असतं ते कायदेमंडळ या पंतप्रधानाला किंवा प्रधानमंत्र्याला निवडत असते. बी विधान बघूया आपण. अध्यक्षीय शासन पद्धतीमध्ये कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ थेटपणे परस्परांवरती अवलंबून नसतात. बघा, दोन्ही अध्यक्षीय शासन पद्धतीची विधान आपण इथे घेतलेली आहेत. यातलं ए विधान बरोबरच आहे, बी विधान सुद्धा बरोबर. बघूया पर्याय काय. पहिला पर्याय फक्त ए बरोबर, अध्यक्षीय शासन पद्धतीचा अवलंब अमेरिकेने केला आहे, निकालच बरोबर आहे. पण बी सुद्धा पर्याय बरोबर आहे का ते आपल्याला पाहायला लागेल. बी सुद्धा पर्याय बरोबर आहे. अध्यक्षीय शासन पद्धतीमध्ये कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ थेटपणे परस्परांवरती अवलंबून नसतात. फक्त ए बरोबर, फक्त बी बरोबर, ही दोन्ही विधानं तशी त्रोटक आहेत, त्यामुळे दोन्ही विधानं बरोबर नाही. तिसऱ्या पर्यायाकडे जाऊया आपण. तिसरा पर्याय दोन्ही बरोबर आणि हेच आपलं बरोबर उत्तर आहे. तिसरा पर्याय काय आहे? दोन्ही बरोबर, आणि दोन्ही बरोबर असतील. अध्यक्षीय शासन पद्धतीचा अवलंब अमेरिकेने केला आहे, ए विधान बरोबर आहे. अध्यक्षीय शासन पद्धतीत कायदेमंडळ व कार्यकारी मंडळ थेटपणे परस्पर अवलंबून नसतात, जसं भारतामध्ये असतात. भारतामध्ये कार्यकारी मंडळाचे सदस्य हे कायदेमंडळाचे सुद्धा सदस्य असतात, पण कायदेमंडळाचे सदस्य कार्यकारी मंडळाचे सदस्य असतीलच असं नाही, कारण तो जो भाग आहे तो निवडून आलेल्या सरकार बनवलेल्या पक्षाला ते मिळत असतं. तर त्यामुळं दोन्ही विधानं बरोबर आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे, दोन्ही बरोबर. आणि चौथा पर्याय तर अत्यंत चुकीचा आहे, दोन्ही चुकीचे नाही आहेत, ए आणि बी अशी दोन्ही विधानं इथं बरोबर आहेत आणि त्यामुळं बरोबर उत्तर आहे तिसरा पर्याय हा बरोबर आहे, दोन्ही बरोबर हे याचं बरोबर उत्तर आहे. म्हणजे खालील विधानांचा विचार केला, ए विधान आपण वाचलं, बी विधान आपण वाचलं, उत्तराकडे गेलो आपण, तिसरा पर्याय हे आपलं बरोबर उत्तर झालेलं आहे. पुढे जाऊया आपण.
अध्यक्षीय शासन पद्धतीचा अवलंब रिकामी जागाने केला आहे. बघा पर्याय काय आहेत. इंग्लंड नाही केला कारण इंग्लंडमध्ये पार्लमेंटरी शासन पद्धती आहे. दुसरं विधान आहे भारत, भारतामध्ये सुद्धा संसदीय शासन पद्धती आहे. तीन अमेरिका, आता हेच बरोबर उत्तर आहे, पण आपण थोडं थांबूया, चौथा पर्याय काय तो पाहूया. आणि चौथा पर्याय पाकिस्तान. त्यामुळं साहजिकच लोकशाही प्रणित अध्यक्षीय शासन पद्धतीचा अवलंब अमेरिकेसारख्या देशाने केलेला आहे. त्यामुळे बरोबर उत्तर जे आहे ते आहे अमेरिका. आणि अशा पद्धतीने आपण उत्तराकडे गेलो पाहिजे. पुढचा प्रश्न बघूया आपण. आता पुढचा जो प्रश्न होतोय चुकीची जोडी ओळखा. हा अनेक दिवसांत आलेला प्रश्न आहे, कारण असे प्रश्न वारंवार एन एम एस च्या परीक्षेला येतात. जरूर याचा सराव करा. चार जोड्या दिलेल्या असल्यामुळे साहजिकच चार प्रश्नांची इथं तयारी होत असते. आता चुकीची जोडी ओळखा. बघा, पहिली जोडी आहे इंग्लंड पार्लमेंटरी शासन पद्धती. आता हा पर्याय बरोबर आहे. बरोबर म्हणजे प्रश्नानुसार बरोबर नाही, ही जोडी बरोबर आहे ते. आणि आपल्याला प्रश्नामध्ये काय विचारलंय, चुकीची जोडी ओळखा. त्यामुळं पहिला जो पर्याय इंग्लंड पार्लमेंटरी शासन पद्धती ही बरोबर नाही. दुसरा दुसरा पर्याय भारत संसदीय शासन पद्धती. भारतामध्ये संसदीय शासन पद्धतीचा अंगीकार केलेला आहे, त्यामुळं ही जोडी सुद्धा चुकीची आहे आणि त्यामुळं आपला पर्याय असू शकत नाही. तिसरा पर्याय अमेरिका अध्यक्षीय शासन पद्धती, चुकीची जोडी ओळखा. अमेरिकेनं जी अध्यक्षीय शासन पद्धती लागू केलेली आहे ही बरोबर जोडी आहे, त्यामुळे आपला तिसरा पर्याय सुद्धा बरोबर नाही. आणि राहता राहिला आपला जो चौथा पर्याय हेच आपलं बरोबर उत्तर असेल, फ्रान्स हुकुमशाही शासन पद्धती. आता आपल्याला हे माहित नाही फ्रान्समध्ये कोणती शासन पद्धती आहे, परंतु हे आपल्या पुस्तकात नाहीये. पण इंग्लंड पार्लमेंट शासन पद्धती बरोबर जोडी आहे, भारत संसदीय शासन पद्धती बरोबर जोडी आहे, तीन अमेरिका अध्यक्षीय शासन पद्धती बरोबर जोडी आहे. त्यामुळे साहजिकच चौथा पर्याय ही चुकी जोडी असल्यामुळे ते आपलं बरोबर उत्तर आहे. फ्रान्समध्ये अध्यक्षीय लोकशाही आहे, अमेरिकेमध्ये जशी अध्यक्षीय लोकशाही आहे, अध्यक्षीय शासन पद्धती तसेच नसले तरी अध्यक्षीय शासन पद्धतीचा अंगीकारच फ्रान्समध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न बघूया आपण. पुढचा प्रश्न आहे संसद यातून तयार होते. आपली भारतीय संसद. पहिला पर्याय राष्ट्रपती, बरोबर आहे. लोकसभा हा सुद्धा बरोबर आहे, राज्यसभा हे सुद्धा बरोबर आहे, आणि चौथा पर्याय वरील सर्व, म्हणजे राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा यातून आपली संसद तयार होत असते. या एन एम एसच्या परीक्षेला असा प्रश्न येऊ शकतो. त्यावेळी कोणत्याही प्रकारची जम्बलिंग करायची नाही. विद्यार्थ्याला फक्त लोकसभा माहित असतं आणि विद्यार्थी लोकसभा क्लिक करतो, पण तसं नाही. हा चौथा पर्याय काय आहे, वरील सर्व, हा पर्याय इथं बरोबर आहे. बघा वरील सर्व बरोबर आहे. पुढे जाऊया आपण.
प्रधानमंत्री व त्यांनी निवडलेले मंत्रिमंडळ हे संसदीय शासन पद्धतीतील रिकामी जागा होय. पहिला पर्याय कार्यकारी मंडळ, दुसरा पर्याय कायदे मंडळ, तिसरा पर्याय न्यायमंडळ आणि चौथा पर्याय वरील सर्व. आणि इथं उत्तर आहे कार्यकारी मंडळ, कारण मागच्या सारखं वरील सर्व हे उत्तर नाही होऊ शकत, कारण प्रधानमंत्री आणि त्यांनी निवडलेलं मंत्रिमंडळाला आपण कार्यकारी मंडळ असं म्हणतो. हा, प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ हे कायदे मंडळाचे सदस्य असू शकतात. जर ते निवडून आले असतील तर ते कायदे मंडळाचे सभासद असताना त्यांना व्हावं लागतं कायदे मंडळाचं सभासद. जर त्यावेळी जरी नसतं तरी सहा महिन्यानंतर ते त्यांना व्हायला लागतं. एकतरी म्हणजे जर केंद्रीय मंत्रिमंडळ असेल म्हणजे केंद्रीय शासनपती असेल तर राज्यसभेत तरी सभासद व्हावं लागतं किंवा लोकसभेचं तरी सभासद व्हावं लागतं. पहिला पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया आपण. संसदीय शासन पद्धती ही प्रामुख्यानं रिकामी जागामध्ये विकसित झाली, डॉट डॉट मध्ये विकसित झाली. पहिला पर्याय इंग्लंड, दुसरा पर्याय भारत, तिसरा पर्याय आहे अमेरिका आणि चौथा पर्याय फ्रान्स. आपल्याला माहिती आहे संसदीय शासन पद्धतीची देण आहे ही इंग्लंडची देणगी आहे आणि त्यामुळं उत्तर साहजिकच आहे इंग्लंड. इंग्लंड देशानेच खरं तर जरी जर पार्लमेंटरी शासन पद्धती आपण म्हणत असलो तरी पार्लमेंटरी शासन पद्धती म्हणजेच संसदीय शासन पद्धती आणि म्हणून याचं उत्तर इंग्लंड हा देश आहे, कारण इंग्लंडमध्ये शा-, संसदीय शासन पद्धती प्रामुख्यानं विकसित झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे इथे पर्याय क्रमांक एक हा बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया आपण. प्रधानमंत्री व त्यांनी निवडलेले मंत्रिमंडळ हे संसदीय शासन पद्धतीतील रिकामी जागा होय. पहिला पर्याय आहे कार्यकारी मंडळ, दुसरा पर्याय आहे कायदे मंडळ, तिसरा पर्याय आहे न्यायमंडळ आणि चौथा पर्याय आहे वरील सर्व. आता आला का प्रॉब्लेम? आता आपण हाच प्रश्न मगाशी घेतला त्यामुळे आपल्याला उत्तर माहिती आहे कार्यकारी मंडळ. बघा, आपण प्रश्नाचा सराव करून घेतला असल्यामुळे आपण या प्रामुख्याने या गोष्टीकडे वळालेलो होतो की जेणेकरून आपण सराव हा महत्वाचा भाग आहे. आपण अनेक प्रश्न पाहिले, अनेक प्रश्नाचा सराव करून घेतला. आपलं पहिलं प्रकरण संपलेलं आहे. सराव करताना आपण ही गोष्ट लक्षात ठेवलेली आहे की जितका सराव तितका अभ्यास. आणि अनेक वेळा मी सांगितलंय, जितका तुम्ही सराव कराल, जितके प्रश्न तुम्ही तयार कराल तितके तुमचे प्रश्न अधिक तयार होतात आणि अधिक अभ्यास त्यामुळे होत असतो. आपण स्पर्धा परीक्षेला बसलेलो आहोत. स्पर्धा परीक्षेला बसला असल्यामुळं NMMS ही स्पर्धा परीक्षाच आहे आणि या स्पर्धा परीक्षेला बसला असल्यामुळं आपली तयारी सरावासाठी झाली पाहिजे. आपण स्वतः प्रश्न तयार केले पाहिजेत. विद्यार्थी काय करतात, प्रश्न तयार करत नाही. आता हा जो आपला धडा होता, हे जे प्रकरण होतं हे अगदी एका तासिकापुरतं होतं. आपण ते व्यवस्थित समजून घेतलं, म्हणजे याच्यामध्ये संसदीय शासन पद्धती आणि अध्यक्षीय शासन पद्धती असा दोन्हींचा आपण मेळ बसवला आणि या दोन्हींचा मेळ बसवून आपण प्रश्नाची तयारी करून घेतली. असे प्रश्न तुम्ही सुद्धा तयार केले पाहिजेत, वारंवार तयार केले पाहिजेत. जर तुम्ही असे प्रश्न केवळ सामाजिक शास्त्राचे नाही, नागरिकशास्त्र विषयाचे नाही, इतर सर्व विषयाचे म्हणजे इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सायन्स या सर्व विषयाचे जर प्रश्न तुम्ही तयार केले तर तुमचा जास्तीत जास्त अभ्यास होईल आणि N M M S च्या परीक्षेमध्ये तुम्हाला अपयश मिळणार नाही, यशच तुमच्या वाट्याला येईल. ही खुणगाठ तुम्हाला इथं सांगतो, निश्चित तुम्हाला यश येईल. हे प्रकरण आपलं संपलं. हे जरी संपलं असलं तरी तासाचा सिलसिला काही संपला नाही, तास आपले सुरू राहतील. पण पहिलं प्रकरण आपलं संपलं. तुम्ही जरूर सराव करा आणि सराव करत राहा. धन्यवाद.